नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील सर्व महिला भगिनींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी शासनाने GR काढलेला आहे. तर त्याच्या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण बऱ्याच लाडक्या बहिणींच्या मनामध्ये अशी शंका होती की अजून KYC होत नाहीये, वेबसाईट डाऊन आहे किंवा ज्या महिलांचे पती किंवा वडील नसतात त्या महिलांना KYC करताना प्रॉब्लेम येतोय, OTPचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आपल्याला दिसून येत आहे. तर येणाऱ्या सप्टेंबरचा जो हप्ता आहे तो आम्हाला मिळणार किंवा नाही असा सुद्धा प्रश्न आता बऱ्याच महिला भगिनी आता कमेंटमध्ये विचारत होत्या. तर त्याला अनुषंगून आता आपण हा व्हिडिओ पाहूया. सर्वात प्रथम आपण पाहूया की GR काय आलेला आहे. तर बघा, GR जर तुम्ही बघत असाल तर 8 ऑक्टोबर 2025ला हा GR शासनाने काढलेला आहे. आणि ह्या GRमध्ये काय म्हटले तर बघा इथं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करणे बाबत असे ह्या GRचा इथं आपल्याला हेडर दिसून येत आहे. तर आता बघा, GRमध्ये आपण खाली जाऊन संपूर्ण माहितीसुद्धा पाहूया कशा प्रकारे इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर शासन निर्णय इथं माहिती देण्यात आली. शासन निर्णयाची माहिती दिल्यानंतर बघा आता इथं सर्वात खाली जर आपण गेला तर सप्टेंबर महिन्याचा सुद्धा इथं उल्लेख करण्यात आलेला आहे. तर तो उल्लेख आता पाहूया. तर बघा आता वित्त विभागाच्या, आता हा पॅरेग्राफ तुम्ही बघू शकता, इथं ती माहिती काय देण्यात आली आहे. वित्त विभागाच्या संदर्भाधीन 7/4/2025 रोजीच्या पत्रकाने सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली असे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर असं म्हणण्यात आलेलं आहे. ह्या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी असं इथं म्हटलेलं आहे. 410 कोटी रुपये इथं मान्य करण्यात आलेले आहे. आणि येणाऱ्या आठवड्याभरात किंवा 4 ते 6 दिवसात हा जो निधी आहे तो सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर ऑनलाईन पद्धतीने जमा होणार आहे. तर तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की सरकार दिवाळीच्या अगोदर ही गिफ्ट 100% देणारच आहे. मागल्या वर्षीसुद्धा सरकारने दिलेलं होतं. तर सरकारने बघा सप्टेंबरचा जो हप्ता आहे तो आता वितरित करण्यास सुरुवात केलेली आहे. तो हप्ता भले आता म्हणजे 8-10 दिवस लेट झाला असेल, अजून 2-4 दिवसांनी तो सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. ही दिवाळीला महिलांना गिफ्ट आपण म्हणू शकतो. तर आता या सर्वात महत्त्वाचा प्रश्न की बऱ्याच लाडक्या बहिणी विचारतात की अजून आमची KYC झालेली नाही आहे. KYCचे प्रॉब्लेम जर तुम्ही बघत असाल तर ते सर्वात मोठे प्रॉब्लेम असे आहेत की महिलांना तिथं OTP येत नाही किंवा वेबसाईट चालत नाही. तर आता बघा सर्वात महत्त्वाची माहिती अशी की जर आपली KYC झाली असेल किंवा नसेल तरीसुद्धा हा हप्ता आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. आता तुम्ही म्हणत असाल याचं मेन कारण काय आहे, कशामुळे जमा होईल? तर मेन कारण असं आहे की सरकारने eKYC करायसाठी किती तर 2 महिन्याचा कालावधी आपल्याला दिलेला आहे. तुम्हाला आठवत असेल सरकारनं 2 महिन्याच्या आत कालावधी पूर्ण दिलेला आहे. त्यामुळे सप्टेंबर आणि ऑक्टोबर ह्या महिन्याचा हप्ता आपल्याला 100% आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार याची गॅरंटी आहे.
तर बघा, आजच्या या GRच्या माध्यमातून आपल्याला स्पष्ट झालेलं आहे की दिवाळीच्या तोंडावर लाडक्या बहिणींना सरकारने 1,500 रुपयेचं हे हप्ता जो आहे सप्टेंबरचा तो वितरित करण्याचा निर्णय घेतलेला असून जर तुमची KYC झाली असेल किंवा नसेल तरीसुद्धा हा आपला हप्ता जो आहे तो आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तर मी बघा, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.